बाहेर तांब्या घेऊन दुसरं जरा उशिराच केला.
ए,
आलो का?
हो आलो की.
एवढा कसा उशीर हो?
उशीर झाला. लांब आहे की बाई, लांबून आलो चलत.
हा
पाणी दे मला आहे का पाय हात पाय धुवाय.
धरा दिवा. लवकर यायचं असतंय. हा आभाळ आले आधीच.
काय कुठं काम करावं लागेल ना. आज तिकडून सोडलं तर पाहिजे, कोळपाय गेलो तो सोडलं तर पाहिजे की माणसाने का मनाचे यायचं.
हा
हा लय दुखायला काय बा पाय तर माझे. चलू चलू.
कळते मग, कळते हो मी.
हा चलू.
हा
आज कोणत्या जायचंय मला कामाला. चलू चलू.
लय दिवस आहे काय काम?
हाय पाच सहा दिवस.
हा
हा तेवढं हाय तेवढं काढून घ्यायचं.
होय
हा मग काय आहे तर.
बर
टावेल आहे का? टावेल आण बरं. टावेल आहे का?
चालेल. हो का आता आहे त्यांना धरा
दे.
गमजाने.
ठिकाणी काय गोळी अशी जा ही व्हायला लागली रे बाबा. हा अयो दुखायला लागलं रे बाबा बॅग काय नाही रे बाबा, आपल्याला नाही चहा पिवायचं.
चहा करायचा का?
हं. आणि हे घर कसं पडलं?
कसं म्हणजे तुम्हाला आधी किती सांगत होते, मेड कळा कला आली कला आली, तरी बसली नाही दुसरी.
कवा पडलं का?
संधी कुजून गेली मेड ती.
कवा पडलं पण?
दुपारी पडले.
दुपारी पडला?
हा
अरे
सांगितलं तर जरा बी ऐकायचं नाही.
काय हल्ली लागलं का कोणी ह्याला?
बोकावरी चढलेला.
मांजरीने होत होय एवढं एवढं मोठं पडतंय का?
हा होळी ठोकली मांजून ह्या घरातून लगेच तिथं होळी ठोकली ठोकलं पडलं.
त्या घरातून हे केलं होय.
हा
काय को
बघा ती
कुठली हिकडली मेळ तुटली काय की?
अगं ही तुटली समजी कुजली आहे.
हम्म अरे आता आधी तर काम आहे, आता उद्या तर कामाला नाही जायचं मग.
ठीक आहे तर का हा बसवून घ्यावं लागते.
काय बाई पडण बिडण. आता उद्या मला सुट्टी घेऊन बसवा लागेल तेव्हाच ही आहे.
हा
हा
समजी कुजून गेली मेड. तुम्हाला किती सांगत होते आधी मेड बसवा दुसरी, जरा बी ऐकायचं नाही, स्वतःच खरं करायचं.
हम्म. गप्प बाई, कामाला जावं लागतंय की मला
कुठं बोलाय?
लागे लागे हे करावं कामाला ते जावं जायचं नाही मला.
मग बोलतो.
आता उद्या ही बसून घ्यावं लागतंय, हे बसून घ्यावं लागतंय उद्या.
हा हे एक आधी कसं झाला कुठं ना.
हम्म
आता एक मेळ हुडका हुडका लागते आपल्याला. आधी एक मेड हुडकायची आणि मेड हुडकून पुन्हा ही खंदायचं आणि पुन्हा ब- करावं लागेल. आता पलीकडे मेड मोडली का काय काय माहिती.
हो.
हम्म.
हे बी बघा, हे बी किती कुजा आली ती बघा.
कोणची?
ती ती समधी कीड लागली त्याला.
हो किराव सगळे किल लागून गेली. थांब मला बघू दे. मधूनच मोडली की ग?
मग म्हणूनच तुकडा पडलाय.
हा. वा, हे अवघड झालं बा. हे काय मेड हे चांगली हा, पण आता तात्काळ दोन मेडी नगदीच बघावं लागतं आता.
हा.
रे बाबा, काय ना काय आधी कसं आहे बाबा. हा, आता एवढा पसारा आणि ही वरचा सगळा काढायचा, लाकडं बिकडं काढून त्यात दोन आता उद्या दोन तर दोन तीन दिवस तर ह्याच्यात जाशील तर काम आहे कस तरी कोळपाय सोयाबीन येईल तर राहिलं हे आधी कसं कुठं झालं बा.
मग उद्या काढावंच लागतंय. टायर हे वजच ह्याच्यावर टाकलं एवढं मोठं तर लाकडं ती.
हो टाका लागतंय पावसानं हे महाग कसा फाट्या पडला होता आपल्या ह्याचा घरावर. पण तसं पडल्यास पुन्हा काय करायचं?
हम्म.
जाऊ दे आता, का पुन्हा बसवायचं आपण?
उद्या बसायचं ना, आता कशाला?
म्हणजे मग आता काय करू, काम आहे तसं काम करतो.
होय.
हम्म काम आहे तसं काम करायला लागेल ना, पुन्हा पैसे पुन्हा काम नाही ते एकतर पावसाळ्याची. आता एवढं कोळपण हे झालं की पुन्हा काम आहे का काय?
मग आज अंधाराच दिसतंय का
काम काय काय
हे नीट करायला?
आता नाही माहित, पाच सहा दिवसांनी करायचं काय?
मग हा हा बर.
हा, पाच सहा दिवसांनी करायचं मग पुन्हा पुन्हा बघायला पाच सहा दिवसांनी.
हो.
हा हा बर.
हो. बघायचा नुसता आलो कामावून थकून.
हम्म.
जाऊ का मी?
जा.
चहा नको करून?
हम्म, येतो थोड्या वेळात.
बर.
आता नगाला जीव दमलाय.